दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात बरीच नाट्यमय घटना घडून आल्या. त्यात सुरुवातीला मुख्यमंत्रीपदावरून भाजप शिवसेना युती मोडली, महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, पण अडीच वर्षानंतर एकनाथ शिंदेसह चाळीस आमदार भाजपसोबत गेले. राज्यात पुन्हा भाजप आघाडीचं सरकार आलं आणि त्यानंतर अवघ्या वर्षभरातच शरद पवारांच्या राष्ट्रवादीत ही मोठी फूट पडली. अजित पवारांसह काही आमदार सत्तेत महायुतीसोबत सहभागी झाले. त्यामुळे राज्यातील प्रमुख दोन प्रादेशिक पक्षात पडलेल्या या फुटीमुळे सध्याच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशातच आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत असणार आहे. त्यात जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी सगळेच पक्ष तयारी करतायत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत कोण विजयी होईल हे निकालानंतरच स्पष्ट होईल. मात्र अशातच सध्या चर्चा आहे ती म्हणजे नुकताच एबीपी आणि सी वोटरच्या समोर आलेल्या सर्वेक्षणाची. यामध्ये महायुतीला महाविकास आघाडी टक्कर देत विजयी होणार असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे या सर्वेचा नेमका रिझल्ट काय, खरंच महाविकास आघाडी लोकसभेत जिंकू शकते का? व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्राच्या लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर एबीपी सी वोटर्सनं सर्वे केला. त्यात दोन लाखांहून अधिक नागरिकांची मतं जाणून घेण्यात आलेत. सर्वेनुसार महाविकास आघाडीला सव्वीस ते अठ्ठावीस जागा मिळण्याची शक्यता वर्तवली आहे, तर महायुतीला एकोणीस ते एकवीस जागा मिळतील, अन्य पक्षांना दोन जागा मिळतील असं सर्वेत सांगण्यात आले. शिवाय टक्केवारीमध्ये सांगायचं झालं तर महाराष्ट्रात bjp ला सदतीस टक्के, मविआला एक्केचाळीस टक्के आणि इतरांना बावीस टक्के मतं मिळू शकतात. अजून एक लक्षात घेण्यासारखं म्हणजे हे सर्वे मार्जिन अधिक वजा तीन ते अधिक वजा पाच पर्यंत आहेत. अर्थात या फक्त शक्यता आहेत, त्या पुढे मागं होऊ शकतात. बरं, आता आपण दोन हजार एकोणीसला निकाल काय होता ते देखील पाहूया, म्हणजे पुढच्या गोष्टी आपल्याला समजायला सोप्या जातील. त्यावेळी भाजप आणि शिवसेनेची युती होती आणि त्यावेळी या दोन्ही आघाडीनं एक्केचाळीस जागा मिळवल्या होत्या. पाच युपीएला होत्या तर दोन इतर पक्षांनी जिंकल्या होत्या. मात्र त्यानंतर जे नाट्यमय राजकारण झालं ते तुम्हाला माहित आहेच. मात्र सत्तेत राहण्यासाठी भाजपनं फोडाफोडीचं राजकारण करून शिंदे आणि पवारांना सामील केलं असलं तरी देखील महायुतीला येणाऱ्या लोकसभेत पराभव स्वीकारावा लागू शकतो. आता खरंच महायुतीला पराभव स्वीकारावा लागेल का, तर याच्या काही शक्यता आपल्याला पाहता येतील. म्हणजे त्यांचा पराभव या काही गोष्टीमुळे होऊ शकतो अशी चर्चा सुरू आहे. पहिला म्हणजे भाजप पक्षाला मानणारे जे कार्यकर्ते होते, जे सातत्याने भाजपला मतं द्यायचे, त्यांचं सुद्धा सध्या हिरमोड झालाय. आणि याचं कारण म्हणजे सत्तेसाठी भाजपने शिवसेनेच्या शिंदे गट आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाशी मांडलेली चूल.
दुसरं कारण म्हणजे जर तुम्हाला आठवत असेल तर काही दिवसांपूर्वी नितीन गडकरी यांनी एक विधान केलं होतं. ते म्हणाले होते की राजकीय पक्षाचा आणि विचारांचा काय संबंध आहे? राजकीय पक्षाचा संबंध निवडणूक जिंकण्याशी असतो, बाकी त्या दृष्टीने ते विचार करतात. त्यामुळे विरोधक जी टीका करतात ती म्हणजे सत्तेसाठी भाजप त्यांच्या तत्वांना मुरड घालू शकतो, कोणासोबत देखील चूल मांडू शकतो. त्यावर आता मतदारांचा देखील विश्वास बसू लागला. बरं, आता अजून एक मुद्दा म्हणजे प्रत्येक निवडणुकीत मोदींचं नाव आणि त्यांचा चेहरा प्रामुख्याने वर राहिला आणि त्यामुळे लोकांनी यांना मत देताना म्हणजे आपण मोदींनाच मत देतोय असं मानत मतदान केलं. मात्र महाराष्ट्रात घडलेल्या नाट्यमय राजकीय समीकरणामुळे सगळंच काय बदललंय. कारण विरोधकांना आता या सगळ्यामुळे सहानुभूती मिळते. शिवाय विरोधकांच्या टीकेमुळे सध्या लोक विचार करतायत की कोणत्या खासदारानं आपल्या मतदारसंघासाठी किंवा आमच्यासाठी काय केलंय, हा सवाल देखील उपस्थित केला जातोय, ज्याचा परिणाम येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर होऊ शकतो आणि महायुतीला पराभव स्वीकारावा लागू शकतो. शिवाय सी वोटरच्या सर्वेक्षणामध्ये बावीस टक्के मतं इतर पक्षाला दाखवली जात आहेत. अर्थात येत्या निवडणुकीत इतर पक्ष देखील महत्त्वाचे ठरू शकतात. मविआमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय, अद्याप तरी मात्र याबाबत काही स्पष्टता देण्यात आली नाहीये. तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे नेते महाराष्ट्रातील सर्व जागा लढवणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे आता अखेरचा निर्णय काय असेल, कोण किती जागा लढवेल आणि नेमका कुणाचा विजय आणि पराजय होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्या नाट्यमय घडामोडींवर आलेल्या सर्वेक्षणावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.